माणसाने आपल्या जीवनात कर्तृत्वाच्या जोरावर अर्थप्राप्ती केली की त्यामागे सफलता येतच असते, पण जीवनात सफलतेबरोबरच सदाचार देखील महत्वाचा आहे, असे वैष्णवाचार्य श्री युगलशरणजी महाराज म्हणाले. येथील लालटाकी भागातील new arts college शेजारील श्री खाकीदास बाबा मठात वैष्णव सुंदरकांड एवं भजन मंडळ आयोजित श्रीमद देवी भागवत कथेचे पहिले पुष्प युगलशरण महाराज यांनी गुंफले, त्यावेळी ते बोलत होते. टाटा बिर्ला परिवाराने पैसा कमावून जीवनात सफलता मिळवली. त्याचबरोबर अनेक राज्यात त्यांच्या यशस्वी उद्योगासोबत त्यांनी मंदिरे देखील उभारली आणि सफलतेबरोबर सदाचार देखील साधला, असे यावेळी बोलताना युगल शरण महाराज यांनी नमूद केले. वैष्णवी भजनी मंडळाने आयोजित केलेले देवी भगवत निश्चित फलदायी ठरेल, कारण देवीची आराधना म्हणजे भक्ती आणि शक्तीचे एकरूपत्व आहे, अशी भावनाही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. दहा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत दररोज दुपारी दोन ते सहा या वेळेत श्रीमद देवी भागवत कथा होत आहे. यासाठी परिसरातील भाविक भक्त आणि माहेश्वरी समाज बांधव उपस्थित असतात. यात महिलांची संख्या लक्षणीय आहे. शुक्रवारी दुपारी एक वाजता कलशधारी महिलांनी लाल टाकी परिसरातून भव्य अशी मिरवणूक काढली. या कथेचे लाईव्ह प्रसारण श्री युगल शरणजी महाराज या युट्यूब चॅनलवर संपूर्ण आठ दिवस होणार आहे. सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता या ठिकाणी होणाऱ्या नवचंडी योगाला पूर्णाहुती देण्यात येणार आहे. रविवारी सकाळी दहा वाजता कथा समाप्ती आणि महाप्रसाद वाटप होणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन श्री वैष्णवी सुंदरकांड एवं भजनी मंडळाचे अध्यक्ष सौ सरला बजाज आणि ज्योत्स्ना मालपाणी यांनी केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.